महाराष्ट्रात एक असं गाव आहे जिथे कोणाच्याच घरांना दरवाजे नाहीत, तरीही कोणाच्याच घरातून एक सुई देखील गायब होत नाही. इतकंच नाही तर इथल्या बँका आणि मोठ्या दुकानांनाही टाळे लागलेले नाहीत, तरी इथे कधीही चोरी होत नाही. तुम्ही पाहताय वंडर ऑफ महाराष्ट्राचा भाग 43वा आणि मी बोल महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील ShaniShingnapur या गावाबद्दल. हे गाव शनिदेवाच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. शनी महाराजांच्या दर्शनासाठी दूरदूरवरून भाविक येथे येत असतात. पण या गावातल्या घरांना दरवाजे का नाहीत यामागचं कारण काहीतरी एक आख्यायिका अशी सांगितली जाते की गावात एकदा मुसळधार पाऊस पडला. त्या दरम्यान गावकऱ्यांना काळ्या खडकाचा एक मोठा दगड सापडला. त्याला हात लावताच त्या दगडातून रक्त वाहत होतं. त्या रात्री गावाचा जो प्रमुख होता त्याच्या स्वप्नात शनिदेव आले आणि शनिदेवाने गावात मंदिर बांधण्याची आज्ञा दिली आणि सांगितलं की कोणीही मंदिरात राहू नये, या गावाचे रक्षण मी सदैव करीन असे शनिदेवाने प्रमुखाला सांगितले. अशा प्रकारे येथे शनिदेवाचे मंदिर बांधले गेले आणि त्या मान्यतेनुसार साक्षात शनिदेव या गावात उपस्थित आहेत, गावाचं रक्षण करतात. शनिदेव माणसाच्या प्रत्येक चांगल्या वाईट कृत्याची नोंद ठेवतात. जो इथं चोरी करेल त्याला शनिदेव शिक्षा देतील अशी मान्यता आहे. अनेकांना याचा अनुभव आला असल्याचं ग्रामस्थ सांगतात. म्हणून इथले गावकरी त्यांच्या घराला किंवा दुकानाला दरवाजे लावत नाहीत. या गावातील सर्व घरे तुम्हाला दार नसलेली आढळतील. इतकंच नाही तर युको बँकने आपली पहिली लॉकलेस ब्रांच शनी शिंगणापूरपासूनच सुरू केली. ग्रामस्थांचा विश्वास लक्षात घेऊन बँकच्या दरवाजाला कुलूप लावण्यात आलेले नाही. येथे फक्त काचेचे प्रवेशद्वार करण्यात आल्याचं दिसतं. ही प्रथा केवळ धार्मिक श्रद्धेपुरती मर्यादित नाही, ती विश्वास निष्ठेचं एक अनुभूती आहे असंच म्हणावं लागेल.